नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला होता, ज्या भागामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं, त्या भागातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळातील शेतकऱ्यांना भरपूर पीक विमा भेटणार आहे, कधी पीक विमा भेटणार आहे, हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार आहे, याचबरोबर कोण्या पिकासाठी भेटणार आहे, राज्यातील संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केल्यामुळे अकोला जिल्ह्यातील एकूण 52 महसूल मंडळापैकी 48 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. कारण की मित्रांनो, दुष्काळ जाहीर झाल्यामुळे अंतिम आणेवारी, याचबरोबर जे काय सीसीचा पीक विमा असतो, आता उत्पादन कमी हाती आलं त्यामुळे दुष्काळ जाहीर झाला, त्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा सुद्धा अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील जवळपास 91 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना खरीप हंगाम 2023चा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचा पीक विमा भेटणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याची शक्यता जास्त आहे. पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व 90 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील एकूण धाराशिव जिल्ह्यातील 42-43 महसूल मंडळापैकी 30 महसूल मंडळामध्ये भरपूर पीक विमा भेटणार आहे. या 30 महसूल मंडळामध्ये सोयाबीनचा हेक्टरी 30 ते 35 हजार रुपयापर्यंत पीक विमा भेटू शकतो, कारण की 30 महसूल मंडळामध्ये ऑलरेडी सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर झालेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पीक विमा 51 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हेक्टरी 30 ते 35 हजार रुपयापर्यंत भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा, मुघोडी आणि असोडा या 3 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा मिळणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये जे काही दुष्काळ घोषित केलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा भेटणार आहे. जवळपास खूप मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा भेटणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 13 महसूल मंडळे आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये 21 महसूल मंडळे आहेत. त्यामध्ये 21 महसूल मंडळामध्ये तुप्पा असेल, वसरणी असेल, विष्णुपुरी असेल, तरोडा बुद्रुक असेल, सरसम असेल, कुंटूर असेल, नायगाव असेल, कंधार, कुर्ला, फुलवळ, पेटवडज, उस्माननगर, बारूळ, मुखेड, जांबुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड आणि जवळगाव या 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा दुष्काळ जाहीर झाल्यामुळे खूप पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे. पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळे आहेत. बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळे आहेत सोयाबीन या पिकासाठी पात्र झालेली महसूल मंडळे. बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी 81 महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. भंडारा जिल्ह्यातील एक महसूल मंडळ आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 90 पेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत, त्याच्यापैकी फक्त 18 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आहे आणि वाटप सुद्धा या जिल्ह्यामध्ये पूर्वी सुद्धा झालेलं होतं आणि आता सध्या सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील जे काही 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचं वितरण बाकी आहे, ते लवकरच सुरू होणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळापैकी 45 महसूल मंडळामध्ये हेक्टरी पीक विमा 30 ते 35 हजार रुपयापर्यंत भेटण्याची शक्यता आहे, कारण की लातूर जिल्ह्यामध्ये 45 महसूल मंडळामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे राज्य सरकारने, त्यामुळे या महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील एकूण जवळपास 44 महसूल मंडळे ॲड करण्यात आलेली आहेत. सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 65 महसूल मंडळे, सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण जवळपास 46 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आता हे झाले 1021 महसूल मंडळे 27 जिल्ह्यातील दुष्काळ घोषित केलेले, याच्यामध्ये पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याची शक्यता आहे. राज्य सरकारच्या पहिल्या GR नुसार नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला हे 3 तालुके, धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका, याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुका, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण बुलढाणा व लोणार दोन्ही तालुके, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव हे दोन्ही तालुके, जालना जिल्ह्यातील 5 तालुके ज्यामध्ये भोकरदन, जालना, अंबड, मंठा, बदनापूर हे 5 तालुक्यांचा समावेश आहे. याही तालुक्यातील शेतकऱ्यांना खूप पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त वडवणी, धारूर, आंबेजोगाई हे तिन्ही तालुके, लातूर जिल्ह्यातील 45 महसूल मंडळाच्या व्यतिरिक्त लातूर तालुका, धाराशिव जिल्ह्यातील जे काही महसूल मंडळ आहे त्याच्या व्यतिरिक्त वाशी, धाराशिव आणि लोहारा, याचबरोबर पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर घोडनदी, दौंड, इंदापूर हे 5 तालुके, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा हे 4-5 तालुके, सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे दोन्ही तालुके, कोल्हापूर जिल्ह्यातील 2 तालुके ज्यामध्ये हातकणंगले, गडहिंग्लज, सांगली जिल्ह्यातील 4 तालुके ज्यामध्ये शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. आणि एकूण अशा राज्यातील जवळपास या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ आणि या 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. दुसऱ्या GR नुसार मी तुम्हाला सांगितलं की 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे जिल्हानिहाय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि राज्य सरकारच्या तिसऱ्या GR नुसार जवळपास 220 महसूल मंडळामध्ये दुष्काळ, त्याही 220 महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा तर मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. याच्या व्यतिरिक्त चौथ्या GR नुसार 224 महसूल मंडळे याही महसूल मंडळामध्ये पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली तर राज्य सरकारने या संपूर्ण भागामध्ये दुष्काळ जाहीर का केला की या संपूर्ण भागाची जी काही अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे, शेतकऱ्यांच्या हाती उत्पादन कमी आलेलं आहे, सोयाबीनचं उत्पादन कमी झालेलं आहे, उंबरठा उत्पादन असेल किंवा संपूर्ण उत्पादन कमी आलेलं आहे. सीसीचा जो काही क्लेम असतो तो लागू होतो या सर्व भागातील शेतकऱ्यांना, त्यामुळे सीसीचा क्लेम लागू झाल्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 30,000 रुपयेपेक्षा जास्तचा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे, कारण की उत्पादन खूप कमी आहे. त्यामुळे जी काही आकडेवारी विमा कंपनीला जाईल ती खूप गंभीर स्वरूपाची जाणार आहे. शेतकऱ्यांचं नुकसान करणारी नुकसान जास्त आहे, त्यामुळं शेतकऱ्यांना याच्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये 100% भेटण्याची शक्यता आहे. आणि याचबरोबर लोकसभा विधानसभेच्या निवडणुका सुद्धा आहेत, याच्या पार्श्वभूमीवर सुद्धा खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता जास्त आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.